आज आपण हादग्याची झाडं जी दाटीवाटीनी चाफ्यामध्ये ह्याच्यामध्ये वाढलेली होती ती काढून एक एक सेपरेट लावायला सुरुवात केली आहे. वरचा टप्पा टाकीचा आणि मधला टप्पा याच्या जॉईंटला जो उतार आहे त्या उताराला आपण टाकतोय. इथं तुटका पिंपळ एक आहे, तो तुटलेला होता, पण आता त्याला सलाईन लावल्यामुळं आणि पाणी मिळाल्यामुळं पावसामुळं तो इतका तरतरीत झाला, त्याला गुलाबी पानं फुटलेली आहेत. अतिशय सुंदर चित्र दिसतंय, अतिशय सुंदर चित्र दिसतंय. गुलाबी पानं म्हणजे गुलाबी पानं, अतिशय छान पानं फुटलेली आहेत. पण त्यांनी खूप स्पीड पकडलेला आहे वाढायच्या दृष्टीने. हे वरचा टप्पा दाखवा. हे वरच्या टप्प्याची झाडं आहेत, अठरा सोळा अठरा काय आपण जे लावली आहेत ती टाकीच्या वरच्या टप्प्यात. आणि हा उतार आहे आणि खालच्या टप्प्यात आपण झाडं लावली. ते बघा असे हातगे लावत चाललोय आपण. हा दुसरा हातगा आहे, तीन तीन. हा पिंपळ सुद्धा अतिशय छान स्पीड पकडलाय त्यांनी. चार, पुढं पाच. हा तुटका पिंपळ आहे, त्यांनी सुद्धा चांगलं आता हे धरलेलं आहे. तुटका चाफा जो आहे त्यांनी अतिशय चांगला आता स्पीड पकडलेला आहे. किती झाली? पाच झाली ना? सहा, सात. पिंपळ हा विजय शेटे यांनी दिला पिंपळ आहे. आठ, हा नऊ. असे नऊ हातगे आपण इथे लावलेले आहेत. आणि हा दावा माझ्या घरनं आणलेला चाफा, तो पण अतिशय मस्त स्पीड पकडला त्यांनी. काम केलं पाहिजे जेवढं जास्त जास्त लावता येईल ते. आज कणेरीच्या चालू आहे का? आज कणेरीला सुद्धा अतिशय छान पानं फुटलेली आहेत. आणि आप्पांचं झाड आहे, त्याच्या वरच्या फांद्यातून आम्ही खालच्या फांद्या काढून टाकल्या, जेणेकरून आप्पांनावर फांद्यांना डेव्हलपमेंट होईल. आणि खत सगळ्या प्रकारे नवीन आणि जुन्या झाडांना जेवढं शक्य आम्हाला सेंद्रिय खत घरनं आणलं होतं, एक सात आठ किलो ते टाकून घेतलेले. हां, चिंच आणि इथे या टप्प्यात जे भावे आहेत पाच, त्या सर्वांना सीता, अशोक, रुद्राक्ष आणि चिंच, उंबर, प्रवीण कुदळे साहेबांचं, अशा सर्व झाडांना इथे जवळजवळ जी झाडं आहेत नवीन आणि जुनी त्यांना आपण खत टाकून घेतलेले. सेंद्रिय खत आणलं होतं ते टाकून झाले. हे बघा इथं हा दुसरा टप्पा आहे, इथं आपण हातगे लावलेले आहेत.
अकरा.
अकरावा हातगा आहे. बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, हा सतरावा, हा सतरावा हातगा आहे. समोर अठरावा हातगा आहे. हा अठरावा हातगा आहे. हा एकोणीसावा हातगा आहे.
हा वीस आणि कुदळे साहेबांची चिंच सुद्धा अतिशय छान आहे, त्याला सुद्धा आपण खत टाकून घेतलेलं आहे. वीस आणि एकवीस इथं दोन हातगे लावलेले आहेत कंपाऊंडच्या बाहेर. आणि निरगुडी सुद्धा आता बऱ्याच ठिकाणी फुटलेली आहे चांगली. म्हणजे निरगुडी कणेरी जी जी झाडं लावली ती चांगल्या पद्धतीने फुटलेली आहे. बघा या निरगुडीने तर वाढण्याच्या दृष्टीने स्पीड पकडलेलं आहे आणि त्याच्यावर गुळवेल सुद्धा उगवलेलं आहे. काढलेत ना आपण त्याचे कोंब, मगाशी काढलेत की फोटो काढलेत. कणेरीला असे नवीन नवीन कोंब आलेले आहेत, कोंब आलेले आहेत नवीन नवीन. म्हणजे आपले जे जे काम केलेलं आहे ते ते व्यवस्थित सक्सेस झालेलं आहे. छोटे छोटे कोंब आलेले आहेत. म्हणजे आपण जे काम केलं त्याला यश आहे. फक्त तुम्ही जेवढी मेहनत घेताल तेवढं आपल्याला डोंगर सुद्धा काय म्हणतात त्याला रिटर्न गिफ्ट आपल्याला देतोय. सेंद्रिय खत घरनं गांडूळ खत आणलेलं आहे, पाण्यात मिक्स करून ओलंच टाकतोय. आम्ही टाकलेले झाडं तारा त्यात असं लक्षात आलंय, त्यामुळे आम्ही या पद्धतीनेच टाकतो सध्या. आणि से पाऊस पडतो त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे.
ह्याला टाका. ह्याला ह्याला
नाही टाकू नका, आंब्यात टाकू का?
लय हा टाका तुम्ही.
अजून धीरे टाकून आहे का काळा पाणी?
हां.